News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. जालना येथे धनगर समाज बांधवांचा इशारा मोर्चा. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जालना येथे सुरू असलेले आमरण उपोषणाला आजचा आठवा दिवस असून आज इशारा मोर्चासाठी दीपकभाऊ बोरहड़े यांना पाठिंबा देण्यासाठी जालना येथे इशारा मोर्चा काढण्यात आला. यात हजारो धनगर समाज बांधव उपस्थित होते. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट.
दीपक भाऊ ओरडत आहे, आपण सर्वजण स्टेज खाली करावं. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
ते सगळे खाली चला. हा भावांनो, जिथून मोर्चा ते असं धरतो मी, जिथून मोर्चा सुरू झाला तिथं लोक आहेत. चार किलोमीटर इकडं, पाच किलोमीटर तिकडं, दहा किलोमीटर इकडं लोक आहेत. हे जालना जिल्ह्याचं नाही, महाराष्ट्राचं नाही, देशाचं रेकॉर्ड तुटला आज. फक्त एक विनंती आहे दादांनो, हे पत्रावरचं एखादं पडून धरून हा हे बघ मी बापू बापू खाली या, खुर्चीवर बसा तुम्ही. जे व्ही आय पी ते खाली बसा, नाही तर उभं राहावं लागेल. सगळे हात जोडून विनंती करतो मी, सगळे तू सोड खुर्ची, छत्री येऊन दे, खाली या, खाली या. तुम्हाला.
अरे दीपक भवाने खाली चला. अरे दीपक भवाने सगळे लोक खाली चला. अरे चला बाबा, चल नंतर घेऊ. चला दीपक भवाने, अरे सगळेजण खाली चला यार. हो, अरे सगळेजण खाली चला. चला चला सगळेजण खाली चला. चला बरं बाबा, चला चला. हा बाळासाहेब, चला सगळेजण, अरे खाली चला यार तुम्ही. चला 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 खाली. दीपकराव यायला लागले तर, दीपकराव यायला लागले, सगळेजण खाली चला. माझी विनंती आहे, सगळेजण खाली चला.
रेकॉर्ड तुटले, रेकॉर्ड. आता धनगर राजा खवळला. बसा दादांनो, बसा बसा. हे वरती वरती कॅमेरामॅन सोडून सगळे हे बघ, माप हात जोडतो मी. आपण खाली चला साहेब, खाली चला. हा नियम आहे. होळकर घराण्याचे वारसदार खाली बसलेत, भूषणसिंह राजे होळकर, त्यांच्यापेक्षा आपण मोठे नाही कोणीच. खाली खुर्ची मिळणार नाही, व्हीआयपी ला सुद्धा उभं राहावं लागेल. मग माणसाला काय झालं? तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, काही कारणास्तव आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. सगळे खाली, सगळे खाली, सगळे खाली, खाली, खाली. हे दादा, हे दादा, शांत शांत आहे, बसा बसा. ती जागा आहे तिथं बसा, तिथं जागा आहे तिथं बसा. हे कॅमेऱ्यात बसत नाही, तुम्ही खाली बसा. हे कॅमेऱ्यात बसत नाही चित्र, तुम्ही खाली बसा, बसा बसा बसा. देवेंद्र फडणवीस साहेब.
जय मल्हार. नाही कुणाच्या बापाचं.